कोपरा आठवणच मधे आज आप आहोत नवनाथ कथासार अध्याय सहावा बारा मल्हारस्था मच्छिन्द्रनाथाला कालिकास्त्रा प्राप्ति फलश्रुति या अध्याया नित्यवाचना ने वा केवल श्रवणा ही शत्रु मनातील कपट दूर तो सेवक बनेल नवनाथ कथासार अध्याय सहावा। नंतर मच्छिंद्रनाथ कुमारदेवतीर्थाला गेला तेथून कुडाळ प्रांतात अडूळ गावी महाकालिकादैवत आहे तेथे गेला खुद्द शंकराच्या हातातील कालिकास्त्राची तेथे स्थापना करण्यात आली आहे त्या अस्त्राने पुष्कळ दानवांचा संहार केल्यामुळे शंकर त्याच्यावर फार प्रसन्न झाले तेव्हा त्या अस्त्राने शंकरांना सांगितले आतापर्यंत मी पुष्कळ कामे केल्यामुळे मला आता विश्रांती पाहिजे आहे तेव्हा मला कोणी त्रास देऊ नये असा मला वर द्या त्याप्रमाणे शंकराने त्या ठिकाणी देवीची अस्त्राची स्थापना केली ये देवळात मच्छिंद्रनाथ गेला देवीचे दर्शन घेऊन तो म्हणाला देवी मी साबरी विद्येवर कवित्व केले आहे त्याला तुझे सहाय्य असावे व त्याप्रमाणे मला वरदान द्यावे व माझे मंत्रावरील कवित्व नेहमी सफल व्हावे पण त्या अस्त्राला खूप श्रम झाले असल्याने ते अगोदरच संतापले होते त्यात मच्छिंद्रनाथाने हे काम करण्याची विनंती केल्यामुळे ते अधिकच रागावले देवी म्हणाली अगोदरच मला खूप श्रम झाले आहे त्यात तू मला आणखी त्रास देऊ इच्छितोस आणि तू साबरी विद्येवर कवित्व करून त्यात मदत करण्याकरता मला सांगतो आहेस पण हे निवात स्थान पाहून मी विश्रांतीकरिता येथे आले आहे मग मला विघ्न का करतोस तू मला त्रास देण्याकरिताच येथे आलास का येथून या क्षणीत चालता हो नाही तर तुला जबर शिक्षा करी ती खुद्द शंकराच्या हातातील अस्त्र मी तुझ्या हातात येऊन राहू की काय दाखव तर तुझा प्रताप देवी त्याला म्हणाली अरे भ्रष्टा कानफाट्या कपाळाला शेंदूर लावून हातात कंकण घालून मोठा आला आहेस तुला काय वाटलं मी घाबरून जाई अरे तुझा बाप कोळी तिथे मासे मारायचे सोडून इथे कशाला आलास तुला दरिद्रयाला अस्त्र कशाला पाहिजेत मोठी भुतावय वश करून घेतलीस म्हणून तुला वश होईन असे वाटले कारे मी विषयुक्त अस्त्र आहे माझ्यापुढे तुझे काही चालायचे नाही ठीक आहे मच्छिंद्रनाथ म्हणाला तू आता जास्त बोलता तुझा काय पराक्र आहे तो दाखव त्याबरोबर ती देवी सिंहाप्रमाणे गर्जना करून आकाशात प्रकट झाली आणि मोठ्याने गर्जना करीत मच्छिंद्रनाथाला भीती दाखवू लागली नाथाने भीता हातात विभूती घेतली आणि वास्वशक्ती मंत्र जपून ती आकाशात फेकली त्याबरोबर ती ताबडतोब प्रकट झाली मग सूर्याची वास्वशक्ती आणि शंकराचे कालिकास्त्र मोठ्या आवेशाने मच्छिंद्रनाथावर चालून आले पण इतक्यात त्याने एकादश रुद्र मंत्र जपून विभूती फेकताच एकादश रुद्र प्रकट झाले त्यांच्यासमोर कालिकास्त्रचे तेज कमी झाले त्याबरोबर देवाने नम्रतापूर्वक रुद्रांची स्तुती केली त्यामुळे रुद्र सौम्य झाले तेव्हा मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्र व धूम्रास्त्र सिद्ध केली देवीने धूम्रास्त्र गिळून टाकले आणि वज्रास्त्र शैलाद्री पर्वतावर आपटले त्यामुळे तो पर्वत पार फुटून गेला याप्रमाणे दोन्ही अस्त्रे फुकट गेल्यामुळे शेवटी मच्छिंद्रनाथाने वाताकर्षण अस्त्र सिद्ध केले त्याबरोबर देवीचे चलनवलन बंद झाले ती धाडकन खाली आदळली आणि मूर्छित होऊन पडली वाताकर्षणास्त्राने देवीची अशी अवस्था होताच तिने शंकराचे स्मरण केले त्याबरोबर शंकरांनी अंतर्दृष्टीने सर्व प्रकार जाणला आणि ते नंदीवर बसून त्या ठिकाणी आले शंकरांना पाहिल्याबरोबर मच्छिंद्रनाथ त्यांच्या पाया पडला आपला प्रताप दाखविल्याबद्दल शंकरांनीही मच्छिंद्रनाथाची पाठ थोपटली तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला बदरिकाश्रमास तुम्ही प्रसन्न होऊन मला श्री दत्तात्रयाकडून सर्व विद्या शिकविल्यात आता माझा हा प्रताप म्हणजे तुमच्या कृपेचेच फळ आहे आता ज्याप्रमाणे साबरी विद्येचे कवित्व माझ्याकडून करविले त्याप्रमाणे मलावर देऊन हे कालिकास्त्र माझ्या मदतीस द्यावे एवढीच माझी प्रार्थना आहे ठीक आहे असे शंकरांनी सांगितल्यावर मच्छिंद्रनाथाने वातास्त्र मंत्र जपून विभूती फेकली आणि वाताकर्षण अस्त्र काढून घेतले त्याबरोबर देवी सावध होऊन उठली शंकर समोर आहेत असे पाहून ती त्यांच्या पाया पडली मग शंकर देवीला म्हणाले तू फार दिवस माझ्या हातात राहून कामे केलीस आता जरा त्या उपकरासाठी तू या मच्छिंद्रनाथाच्या कामात सहाय्य कर याप्रमाणे देवीला आज्ञा करून शंकरांनी तिचे आणि मच्छिंद्रनाथाचे सख्य करून दिले नंतर तीन रात्री नाथ आणि शंकर तेथे राहिले आणि चौथ्या दिवशी देवीचा निरोप घेऊन ते आपापल्या ठिकाणी गेले नवनाथ कथासा सहावा अध्याय समाप्त फलश्रुती नवनाथ कथासारच्या या सहाव्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही शत्रूच्या मनातील कपट दूर होऊन तो सेवक बनेल चैतन्य मच्छिंद्रनाथाय नम व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा